नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये पार्थने काव्यासाठी छान रेड वेलवेटची पेस्ट्री आणलेली असते. तिला ती खूप आवडत असते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आणलेली असते. तेव्हा आता काव्या म्हणते घेऊ की नको घेऊ, खाऊ की नको खाऊ असे ती विचार करत असते. पण ती म्हणते पार्थने एवढी प्रेमाने माझ्यासाठी पेस्ट्री आणलेली आहे आणि ती पण माझी फेवरेट, तर ती आता ती बॉक्स घेते आणि खायला लागते. तर दुसरीकडे आता पार्थ काव्याचा आवाज म्हणजे ऐकत असतो, कारण त्याने रात्रीचं सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. त्याच्यामुळे कशी ती चिडक्या मांजरीसारखी बोलत असते ते सगळं तो आता ऐकत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. खूप छान प्रेमाने ऐकत असतो. तर मागणं आता मानिनी येते आणि मानिनी म्हणते काय चालू आहे, काय ऐकणं चालू आहे, तो काव्याचा रेकॉर्डिंग ऐकतो आहे का? तेव्हा आता पार्थ म्हणतो नाही गं मम्मी, मी काल काव्याला भेटायला गेलो होतो तेव्हा तिचा आवाज रेकॉर्ड केला, तेच ऐकत होतो मी. खूप अशी चिडक्या मांजरीसारखी ती बोलत होती. तेव्हा आता मानिनी म्हणते अरे बापरे, म्हणजे नवऱ्याला बायकोची आठवण आली तर नवरा लगेच बायकोला भेटायला गेला. तेव्हा आता पार्थ म्हणतो काय करू आई, आहेच त्या तशा, असं म्हणून आता पार्थ गालातल्या गालात हसतो व लाजतो. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील.